आता वहिनी आमच्या मटण बनवणार आहे त्या चुलीवर. आता वहिनी भारी बनवते त्या ना, म्हणूनच वहिनीला
मस्त. भाऊजांनी मला फरमाईश केली आहे की 10 किलो बोकडाचं मटण वहिनी तुम्ही बनवून दावा, तर त्यांच्या नाकावर मी बनवून दावणार आहे त्यांना.
हा,
माणसाने बोट चाट चाटून खाल्लं पाहिजे.
बरं बघू, झाल्यावर कळेल कसं होणार आहे.
तर चला मी टाकून घेते याच्यामध्ये.
अशानं आमचं एक काम तर वाचतंय आमच्या भाऊजांचं.
तेल टाका तेल.
अगं आता दुसरं मीठ देऊ का गं? मोठं मीठ आहे, असू दे. आणते का मोठं मीठ?
विरघळतं की शिजताना ते.
थांब जरा, थांब जरा, जरा थांब. कॅल हळूच.
डब्यात तेल आहे का?
तुझ्या हाताने मीठ टाक दे.
सगळ्या एकानीच रेसिपी पूर्ण करा, ह्यानी त्यांनी केल्यावर बिघडत आहे.
ठीक आहे, मीठ टाका अगोदर. मोठं मीठ आहे. शिरड बोंबा ते पाणी लावायचं. तर मीठ टाकून झालं.
हळद
हळद टाकते. कुत्रं बांधावं तेवढं.
खाडा बिडा येईल बरं, खाली खाडा येईल. चमचे ते हाताने घे की टाक ग. टाका आता.
लय होईल.
हा.
हाताने मिक्स करणार का आता, का त्याच्यात टाकून हलवणार?
हा, नाही नाही, हातानच करणार.
हाताची चव आली पाहिजे.
नाव बिव सांग आचार्याचं काय.
तरी आहे मसाला.
चॅनलचं नाव काय तुमच्या?
माझ्या चॅनलचं नाव Vanita Karande.
हां, Vanita Karande चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मी टाकते तेल आता. दोन गोच मैत्रीण.
टाका आता.
जेवढं तेल टाकल तेवढा कट येतोय.
हा, मस्त असा कट.
नाही शिस्त लगेच टाकलं.
शिस्त पण आणि कट पण येते.
धूर लागतोय का नाही वहिनी?
नाही लागत. तेवढं सण करायला पाहिजे आता भाऊजा.
तेल गरम नाही झालं अजून. जाळ नाही का चुलीला? किती वेळ लागेल शिजायला? तर आमच्या वहिनी अजून जेवल्या नाहीत बघा, 1 वाजल्यात, मटणाची वाट बघत बसल्यात.
काय खाऊन बसले मी.
फक्त दिवाळी खाल्ल्या, बाकी काय सुद्धा खाल्लं नाही बघा.
मटण खायसाठी.
हा, मटण खायसाठी पोळ्या केल्या तरी नको म्हणतात खायला.
अगं हे कपच्या जरा मोठ्या लावाय पाहिजे खडे उलटी.
मोठे बसत नाही ते का?
चालू आहे का?
हा, मिक्स हातानच करायचा.
मिक्स हातानच करायला.
वहिनीच्या हातची चव आली पाहिजे त्यात. तिकडे भाचं बघा काय म्हणायला लागलेत.
काय रे? ए काय जॉन? रिओ दे त्याला, रिओ.
भाकरी तर केली इथंच करायची आहे का?
काढून बसली सांगीची सायकल पेटवाय कोणाला.
लेकाची मदत घ्यायला लागले तर बघा बरण्या उघडायला.
अगं वल्ला हात आहे का त्यामुळे उघडं झालं. बघ की आता बिना कामाचं भांडणाला का काढून बसली.
कमी पडली का हळद?
हा, हळद जरा कमी पडली ना.
त्या कनी लावलं का?
लावलं.
एकटीला जमल काय? यायचंय मदतीला.
नको, टाक.
आम्ही लांबनं बघत बसतो.
हळू टाक, हळू टाक.
परत परत म्हणायला आम्ही पण करू लागेल.
हा, नाही नाही, तुम्ही एकटीच करा. जरी बिघडलं तर आम्हाला म्हणायला येते <laughs> वहिनीनेच केलं तर. नाही बिघडणार नाही, चांगलं होईल.
होय हो. काय म्हणते मी?
त्याला हळद.
होय हो, हाय.
हा.
होय. थोडस मटण ठेवले करून काय मस्त असं देशी बोकडाचं मटण आहे.
देशी बोकडाच
जम्बूशेर बोकड कसं
असतेत की जंबूशीर पण. देशी म्हणजे गावरान, जंबूशीर म्हणजे सिटीमध्ये जे कोंडलेले असते त्याला.
गावरान तिकडं असं उस्मानाबाद ही जा तिथं
अगे खाली पडत.
हॅलो हॅलो खालचं करत पण
ती फडके घे, फडके घे, बाजल हातात फडके घे जात. ती फडके
खरं सांगायचं, मम्मी कसं बनवते मटणाची भाजी?
चांगली नाही.
हा एक
चांगली बनवते. मी तर कधी खात नाही, त्यामुळे मला माहिती नाही.
आख्या आमच्या सगळ्या 100 माणसं आहेत आमच्या घरात, 100 माणसं.
वस्तीवर त्यांना विचारायला पाहिजे आता जाऊन,
विचारा सगळेजण माझ्याकडेच असते जेवण.
इंटरव्ह्यू घ्यायला यायला पाहिजे. आचार्य का?
हो.
फेमस आहे मग तुम्ही,
खूप खूप
कुक मास्टर शेफ.
म्हणजे झाकायला
आता झाकून किती मिनिटं वाफवायचं त्याला?
आणि एक आता जास्त मटण आहे म्हणल्यावर एक 15-20 मिनिटं तर वापरलाच पाहिजे.
अर्धा तास. कमी जाळावर ना?
हा,
चुलीवर चांगलं होतं, गॅसवर?
नाही, चुलीवर.
होय, धुरानं डोळ्याचं काय होतंय पण.
चुलीवर छान. एवढं सण करायला पाहिजे आता एवढ्यासाठी. ना ना, काय
ना ना, हे काय
तिळवणी चिटक द्या का धरून बसायला लागलं.
कडू लागतं ना ते?
नाही, असं भाजल्यावर नाही लागत.
ज्याला आवडते त्याला गोड लागत असेल.
तितकं नाही करून
जरा बघू, गरम होऊ द्या, गार आहे हो.
घे ना लाव.
तर 15-20 मिनिटं झालेले आहेत, आता आपण उघडून बघूया. वाव, मस्त असं पाणी सुटलंय बघा. मस्त पाणी सुट हलवून घ्यायचं.
थांब.
कविता, ए कविता, खालती ते.
पोरं कुठे आहे ते?
काटकी घेतली हा ना.
बाकी बाजू लागते का खायला? कर. तास होऊन गेला, तर बघूया आपण मटण आपलं शिजलंय का. वास तर एकदम छान येतोय, मस्त वास येतोय.
मस्त मस्त वास यायला लागलाय. मस्त वर पाऊस यायला लागलाय. खाली मटण शिजतंय, वर पाऊस येतोय.
आपण काय दिसणार?
दिसतंय ना?
वापस दिसणार.
खाली घे जवळ. शिजलंय का बघूया.
खाऊन बी.
खायचं नसतं देवाला निवड दावले. शिजलंय. हम्म? ठीक आहे, शिजलंय मस्त. मस्त भाकरी चालली तिकडे बघा.
आम्हाला नका दाखवू बाय.
भाकरी तर बघू दे.
आमच्या लेकाला लय राग येतो.
होय. वहिनी झाले का नाही बघा की. किती उशीर? मला नाही, मला कशाला, मी जेवून बसले की.
बरं बघूया ये. वाव बघ.
हो, कट भारी आलाय.
छान आलाय ना?
छान आलाय.
काय गनाट. आता नुसता कट मार.
आता टेस्ट करून बघायचं कसं झालं. ओ कर चल टेस्ट, नैवेद्य दाखवायचा आहे.
नाही नाही नाही, मी काही इडे.
हा, नाहीतर झनाट भन्नाट झाले म्हणून.
आता टेस्ट करून आमचा हर्षद सांगणार आहे ना.
हा, आधी देवाला टेस्ट द्या.
मटण आत नेलंय यातलं काढून.
सुक का?
मस्त रस्सा आहे.
हम्म.
इकडे एक भाकरी ठेवायची का?
हा, एक एक ठेव.
तसलं बरोबर नसतं का? देवाला जर करतो म्हणलं तर ती करायचं, नाही तर मग त्याचं नादच करायचं नाही. त्यात एक तुकडा टाकलाय.
मीठ आहे का भाजीत?
मी भाजी घेतली नाही.
का? घ्या की थोडे रस्सा. त्यांना एक ताट कर.
सोय झाली.